नमस्कार मित्रांनो, आज आपलं MasterClassA1 या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची योजना घेऊन आलेलो आहोत. महिलांना पंधरा लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज मिळणार आहे. तर चला, ही योजना कोणती ती जाणून घेऊया आणि यासाठी काय प्रक्रिया करावी लागेल हे सुद्धा जाणून घेऊया. पर्यटन संचालनालयाच्या अंतर्गत महिलांना पर्यटन क्षेत्रात व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा विस्तार करण्यासाठी पंधरा लाखापर्यंत बिनव्याज कर्ज मिळवून देण्याची ही मोठी संधी आहे. हे कर्ज खास महिलांच्या सशक्तीकरणासाठी, पर्यटन क्षेत्रात नवकल्पक छोटे उद्योग, स्थानिक hotel, guide services, agro tourism, homestay इत्यादी सुरू करण्यासाठी वापरता येईल. पंधरा लाखापर्यंतचे कर्ज बिनव्याज. पर्यटन विभागातून दिले जाणारे हे कर्ज बँकेमार्फत लागू. महिलांसाठी विशेष सुलभ अटी आणि मार्गदर्शन. अर्ज कसा करावा? जिल्हास्तरीय पर्यटन विकास कार्यालय, बँक शाखा किंवा अधिकृत वेबसाईटवरून अर्ज करा. आवश्यक कागदपत्रांमध्ये आधार, व्यवसाय आराखडा, बँक खाते माहिती, महिला ओळखपत्रे असणे आवश्यक आहे. जर तुम्हाला पर्यटन क्षेत्रात उतरायचं असेल तर ही सुवर्ण संधी न गमावता अर्ज करा. पंधरा लाखांचे बिनव्याज कर्ज मिळवा. तुमचा अनुभव किंवा विचार कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि हा व्हिडिओ इतर महिलांपर्यंत पोहोचवा. नाविन्यपूर्ण विचार, धैर्य आणि कर्जाच्या साहाय्याने तुम्ही पर्यटनाचं स्वप्न घडवू शकतात. महाराष्ट्र शासन तुमच्या पाठीशी आहे.